नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हेरले गावचे सुपुत्र आणि सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे स्वर्गीय हाजी शकील कुतुबुद्दीन जमादार यांच्या आठव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन जवाहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदगोंडा पाटील, माजी सरपंच बालेचंद जमादार, ग्रामपंचायत सदस्य हिरालाल कुरणे, छत्रपती शिवाजी सोसायटीचे माजी सभापती उदय चौगुले यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आदगोंडा पाटील, बालेचांद जमादार यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी अशोक मुंडे, मुनीर जमादार, ग्रामपंचायत सदस्य अमित पाटील, अमीन बारगीर, माजी उपसरपंच बख्त्यार जमादार, राजू खतीब, बाबासाहेब चौगुले, राजगोंडा पाटील, शरद निंबाळकर, ग्रामपंचायत सदस्य उर्मिला कुरणे, शुभांगी चौगुले, बानुबी खतीब, सुशीला परमाज, संदीप मोहिते, उद्योगपती सरदार आवळे, कृषी अधिकारी अविनाश मेश्राम, महादेव परीट, काशिम मुल्ला, विशाल परमाज, इजाज खतीब, अब्दुल खतीब, राजू खतीब, मुनीर मुल्ला, अजहर खतीब, इम्तियाज खतीब, मंगेश काशीद, नदाफ सर, सुरेश चौगुले यांच्यासह कार्यकर्त्यांनी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुमारे शहात्तरहून अधिक रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. या रक्तदान शिबिराचे आयोजन सावली ग्रुप, आझाद ग्रुप, यादगार ग्रुप, चंद्रप्रभा विकास सोसायटी, शाहू आघाडी आणि हेरले ग्रामपंचायत यांच्या वतीने करण्यात आले होते.